बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांतीज्योती सावित्रीमाईंचा.
ज्योती सावित्रीबाई फुल्यांचा.
विजय असो. जरा मोठ्यानं आवाज येऊ द्या.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुल्यांचा.
विजय असो, विजय असो, विजय असो.
सावित्रीबाई फुले नसत्या आणि त्यांनी त्यावेळेस म्हणजे एवढं सहन केलं नसतं तर आत्ता मुली शिकल्याच नसत्या, त्या कुठं असत्या.
मी प्राध्यापक शुभांगी दिलीप जगताप आणि माजी जिल्हाध्यक्ष बहुजन समाज पार्टी, महिला जिल्हाध्यक्ष, माजी जिल्हाध्यक्ष. आज सावित्रीबाई फुले यांचा जयंतीनिमित्त आज आम्ही एकत्रित जमले आहोत सर्व महिला. आज आम्ही जे कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्याचं औचित्य असं की कुठंतरी स्त्री शिकलेली आहे आणि तिच्यामध्ये एक जाणीव निर्माण झालेली आहे की समाजाचं आपण काहीतरी देणे लागतो. कारण ज्या सावित्रीबाईंनी आपल्या अंगावर शेण झेललं, दगड झेलले, गरम पाणी झेललं, शिव्याशाप झेलले, अशा परिस्थितीमध्ये, वाईट परिस्थितीमध्ये सावित्रीबाईंनी स्वतः शिक्षण घेतलं. अनपढ असलेल्या सावित्रीबाईंनी आज आम्हाला शिक्षित केलं, मातीमध्ये अक्षर गिरवून शिक्षणाला सुरुवात केली. त्यामुळे आज आपण म्हणतो की मला शिक्षणासाठी पैसा नाही किंवा काही कारणं सांगितली जातात, ती थोडीशी बाजूला ठेवली तर असा विचार करता येईल की अशा परि प्रतिकूल परिस्थितीमध्ये सावित्रीबाई शिकल्या आणि आज आम्हाला इतका मोठा त्यांनी सन्मान जो दिलेला आहे तो केवळ सावित्रीबाई फुलेंच्यामुळे मिळालेला आहे. दुसरी गोष्ट अशी की समाजामध्ये जे दुय्यम दर्जाचं स्त्रीला स्थान होतं, उदाहरणार्थ मनुस्मृतीचं जे राज्य होतं त्या मनुस्मृतीमध्ये स्त्रियांचे हक्क सर्व हिरावून घेतलेले होते आणि अशा मनुस्मृतीला फाटा देण्याचं काम सावित्रीबाई फुले यांनी केलेलं आहे शिक्षणाच्या माध्यमातून. सात मुली पहिल्या ज्या शिकल्या त्याच्यामध्ये सर्व धर्मीय, त्यातमध्ये धनगर, मराठा, मुस्लिम समाजाच्या महिला होत्या. त्यातील फातिमा शेख यासुद्धा मुख्याध्यापिका बनल्या आणि सावित्रीबाईसुद्धा मुख्याध्यापिका बनल्या. आणि त्याच्यानंतर सामाजिक कार्याला सुरुवात केली ती ज्योतिबा फुल्यांच्या वर्चस्वामुळे की किंवा त्यांनी जे सावित्रीबाई फुल्यांना शिकवलं ते अत्यंत उपयुक्त समाजासाठी ठरलं. आज जी शिक्षित स्त्री आहे, आज जी प्रत्येक क्षेत्रामध्ये पायलट असेल, मुख्यमंत्री असेल, प्रधानमंत्री असेल किंवा कोणीही असेल, सर्व क्षेत्रामध्ये, मीडियाच्या क्षेत्रामध्ये असेल, बॉलिवूडमध्ये असेल, प्रत्येक स्त्रीनं आपापलं स्थान उंचावलेलं आहे ते केवळ सावित्रीबाईंमुळे. आणि ही जाण मात्र प्रत्येक स्त्रीला आज असलीच पाहिजे. प्रत्येक स्त्रीला जो सया दर्जा मिळालेला आहे, न स्त्री शूद्राय मती दध्योन्नाष्टम हवि न हविष्कृतम, असे एक वाक्य उद्गारलं जातं की शूद्र आणि स्त्रिया यांना शिक्षणाचा कुठलाही हक्क आणि अधिकार मिळणार नाही. अशा मनुस्मृतीला फाटा देऊन जे काम केलं ते सावित्रीबाईंनी एखाद्या गुहेत जाऊन सिंहाची आयाळ पकडण्यासारखं हे काम आहे. अशी जोखमीचं काम सावित्रीबाईंनी केलेलं आहे आणि त्याचा मोबदला आज प्रत्येक स्त्री घेते. आज सन्मानानं स्त्री समाजामध्ये वावरते, प्रत्येक क्षेत्रामध्ये ती आज वर्चस्व गाजवते. हे तिचं मोठेपण हे सावित्रीबाईंमुळे सिद्ध होतं. हे प्रत्येक स्त्रीला जाणीव असली पाहिजे. त्याचबरोबर जे हक्क आणि अधिकार दिले त्याच्यामध्ये स्त्रीला समानतेचा वाटा, पुरुषाच्या जीवनामध्ये वडिलांच्या स्टेटीमध्ये समानतेचा वाटा, विधवा स्त्रीचा विवाह, केशवपन केशवपन करताना सुद्धा एकेकाळी सावित्रीबाईंनी न्हाव्यांचा संप घडवून आणला. या महाराष्ट्रामध्ये न्हाव्यांचा संप घडवून आणणारी एकमेव महिला कोण असेल तर सावित्रीबाई फुले. म्हणून आज त्यांचा जय जयकार होणं गरजेचं आहे. स्त्रियांना प्रत्येक बाबतीमध्ये अधिकार दिले आणि त्या अधिकाराचं संविधानामध्ये रूपांतरण करून आंबेडकरांनी आपले हक्क अबाधित ठेवले आणि त्या संविधानाच्या माध्यमातून आज प्रत्येकजण आपला हक्क बजावतोय. स्त्री असेल, पुरुष असेल, समाज असेल, सर्व भारत देश असेल, सर्व भारत देश हा संविधानावर चालतो, संविधानाच्या आदर्शावर चालतो, फुल्यांच्या आदर्शावर चालतो. बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधानामध्ये तीनशे पंच्याऐंशी पंच्याण्णव कलम लिहिली त्यालाही एक अर्थ असा आहे, मतितार्थ त्याचा असा आहे की फुल्यांना आंबेडकर हे आपले गुरु मानत होते आणि फुले हे ज्यावेळेला पुण्यामध्ये राहत होते त्यावेळेला त्यांचा घर नंबर तीनशे पंच्याण्णव होता आणि हाच घर नंबर तीनशे पंच्याण्णव असल्यामुळं तीनशे पंच्याण्णव कलम बाबासाहेबांनी यासाठी टाकली की आदर्श हाच होता की या भारताची राज्यघटना चालते किंवा या भारताचं जे कामकाज आहे, शासकीय कामकाज, हे माझ्या गुरुच्या विचारांच्या चौकटीतून चालावं या दृष्टिकोनातून त्यांनी तीनशे पंच्याहत्तर कलम ठेवली आणि संविधान या सर्व गोष्टींचं आपल्याला भान असलं पाहिजे की महापुरुषांनी आपल्यासाठी आपलं आयुष्य वेचलं, स्वतःचं आयुष्य वेचलं आणि आज आपण त्यांच्या विचारांची, त्यांच्या आदर्शांची धुरा इतर समाजाकडे हस्तांतरित करणं हे आपलं कर्तव्य आहे. प्रत्येक स्त्रीला आपल्या हक्काने कर्तृत्वाची जाणीव झाली पाहिजे आणि तिनं समाज घडवण्याच्या दृष्टीनं आणि देश घडवण्याच्या दृष्टीनं आपली पावलं ही यशाच्या दिशेने टाकावीत एवढी मी अपेक्षा बाळगते. आणि आज सावित्रीबाई फुलेंच्या जयंतीनिमित्त आलेल्या सर्व महिलांचा मी आदर करते, सर्व महिलांना धन्यवाद देते आणि थांबते.
मी प्राध्यापक शुभांगी दिलीप जगताप. आज अ, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती निमित्त आज आम्ही महिला एकत्रित जमलेलो आहोत आणि अ, तितक्याच योग्य पद्धतीनं आम्ही सावित्रीबाईंची जयंती साजरी केलेली आहे आणि प्रत्येकाने दोन दोन शब्द आपले बहु अ, मत व्यक्त केलेलं आहे. त्याचबरोबर आज आम्ही जो अ, जयंतीचा उपक्रम राबवित आहोत, त्या अंतर्गत ज्या महिला एकत्रित आलेल्या आहेत त्यांची नावे मी खालीलप्रमाणे सांगत आहे. ती अशी आहेत: अ, संगीता अ, सागर क्षीरसागर, विमल कृष्णा खाडे, अलका गोविंद पवार, सुनंदा दिलीप कोकरे, उज्ज्वला शरद सोनार, कमल विश्वनाथ सपकाळ, कृष्णाजी बाबुराव कारंडे, नीताताई पवार, नेरुनिसा मुलानी, गौरी गायकवाड, आशा गौरी गायकवाड.
हां.
या महिलांनी आम्ही एकत्र येऊन अ, सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी केली. अतिशय उत्साहाने साजरी करण्यात आली. या कार्यक्रमासाठी बहुजन समाज पार्टीचे जिल्हाध्यक्ष अ, दिलीप जगताप उपस्थित होते. अ, त्याचप्रमाणे अ, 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 मिलिंद कांबळे सर होते. अ, त्याचप्रमाणे खान सर होते. अ, तसेच अ, अ, कांबळे टेलर हेही उपस्थित होते. अ, आणि अशा प्रकारे आम्ही सावित्रीबाई फुले जयंती साजरी केली. अतिशय अतिशय उत्साहामध्ये साजरी केली. या अंतर्गत मी एवढं सुचवू शकते की यातीलच काही मल महिला बहुजन समाज पार्टीमध्ये प्रवेश करू इच्छितात, त्यांचा काकल्याने विचार करण्यात येईल, एवढीच मी ग्वाही देते आणि सावित्रीबाई फुलेंना पुन्हा विनम्र अभिवादन करते आणि माझे दोन शब्द थांबवते.